नॉनव्हेजमध्ये ना पापलेट, सुरमई, रावस यासोबतच जिताडा ही मच्छी आहे ना, ही चवीसाठी ना खूपच एकदम वेगळी लागते. आपल्या चिकन मटणपेक्षा ना एकदम या मच्छीची भारी चव लागते. हा जिताडा आहे ना खाऱ्या पाण्यात पण मिळतो आणि गोड्या पाण्यात पण मिळतो. आता गोड्या पाण्यात म्हणजे खाडीलगत जी आजूबाजूला शेती असतात ना, त्या शेतामध्ये पण ही जिताडा मच्छी मिळते आणि हा दिसायला पण वेगळा असतो आणि चवीला पण एकदम वेगळा असतो. नमस्कार, विजेताज रेसिपीजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण जिताड्याचा रस्सा बनवणार आहोत. तर हा पहा, मी इथे जिताडा घेतलेला आहे. मस्त मला ताजा ताजा मिळाला. तुम्ही बघू शकता दिसायला किती सुंदर दिसतोय आणि वेगळाच दिसतोय. तर आता मी हा कट करून घेते. तर मी हा पहा, मी कट करून घेतलेला आहे आणि मी रशासाठी ना त्याचे डोक्याकडचा भाग आणि शेपटीकडचा भाग घेतलेला आहे. तर मी हा धुवून वगैरे घेतलेला आहे. आता आपण यामध्ये मीठ टाकणार आहोत. आपण किती रस्सा बनवते त्याप्रमाणे आपल्याला यामध्ये मीठ टाकायचं आहे. त्यानंतर हिंग टाकायचं आहे. त्यानंतर हळद टाकायची आहे. आणि आता आलं आणि लसूण याचा ठेचा करून घेतलेला आहे, तो पण टाकायचा आहे आपल्याला. आणि हे आता हा मसाला ना सर्वकडे लावून घ्यायचा आणि 5 ते 10 मिनिट आपण बाजूला ठेवणार आहोत. म्हणजे कसं हळद, मीठ, लसूण ह्या मच्छीला ना व्यवस्थित लागतो. आणि आता आपण तो परत वाटणाची तयारी करणार आहोत. तर वाटणासाठी मी जास्त काही घेतलेलं नाही, कोथिंबीर आणि सुकं खोबरं घेतलेलं आहे. तर हे सुकं खोबरं मी भाजून घेतलेलं आहे. तर हे आपण मिक्सरला फिरवून घेणार आहोत. चला तर मग आता मी टोपात तेल टाकलेलं आहे. तेल तापलं की मग आपण यामध्ये लसूण टाकणार आहोत. मच्छी असेल ना तर लसूण जरा जास्त पाहिजेच. तर आता लसूण थोडा सोनेरी होऊ देऊया. आपण हळद, हिंग मच्छीला आधीच लावलेला आहे. आता आपण यामध्ये आपला घरगुती मसाला टाकणार आहोत. तर मी जिताड्याच्या रश्श्यामध्ये ना बाकी कुठलेच मसाले नाही वापरणार, फक्त आमचा आगरी पद्धतीने बनवलेला घरगुती मसाला टाकणार आहे. मी इथे 1.5 चमचा आपला घरगुती मसाला टाकलेला आहे. असं 2-3 मिनिट मस्त परतवून घेऊया. आणि आता आपण ही मच्छी मॅरिनेट करून ठेवलेली ती टाकायची आहे. 1-2 मिनिट परतवूया. आपण रस्सा याचा जास्त नाही बनवणार, कारण जास्त रस्सा बनवलात ना तर मग चव पण जाते याची. आपल्याला यामध्ये चिंचेचा कोळ टाकायचा आहे आणि थोडं पाणी टाकायचं आहे. कमी रस्सा बनवलात ना तर रश्श्याला चव पण खूप छान येते आणि जिताड्याचा रस्सा तर ना खरोखर खूपच छान लागतो. चिकन मटणपेक्षा एकदम भारी वेगळीच चव लागते.
जिताडा मासा ना चवीसाठी वेगळाच लागतो. तर आपण यामध्ये वाटण बनवून घेतलेलं आहे ते पण यात टाकायचं आणि थोडंसं यामध्ये पाणी पण टाकायचं आहे आपल्याला. आपण यामध्ये मीठ आधीच टाकलेलं आहे, गरज वाटल्यास मीठ नंतर टाकणार आहोत चेक करून. आता एक चांगला मिक्स करून घेऊया आणि आता झाकण ठेवून एक 5-6 मिनिटांनी आपण चेक करणार आहोत. ताटावर थोडं पाणी ठेवायचं आहे, जर आपल्याला गरज वाटली तर तेच पाणी आपण या रश्श्यामध्ये टाकू शकतो. आता एक 7-8 मिनिट झालेली आहेत, आपला रस्स्याला मस्त उकळ आले आणि वास तर एकदम भारी आलेला आहे. आपला इथे रस्सा जिताड्याचा मस्त तयार झालेला आहे. आता आपण यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकणार आहोत. रश्श्याला वास मस्त सुटलेला आहे आणि आता आपण गॅस बंद करणार आहोत. तर हा पहा आपला जिताड्याचा रस्सा इथे चिकन मटणपेक्षा एकदम भारी रस्सा झालेला आहे. हा आपण भात, भाकरी, चपाती, कशासोबत पण मस्त खाऊ शकतो आणि खरोखर ह्या जिताड्या माशाची ना चव एक वेगळीच असते. तुम्ही नक्की ट्राय करा, खूप छान लागतो रस्सा. एकदम साध्या सोप्या पद्धतीने आपण बनवलेला आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जिताडा माशाचा रस्सा आणि किंवा कालवण खूपच छान लागतो, तुम्ही नक्की ट्राय करा.